नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या Minivlogमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करते. आणि चला आता आम्ही कुठे चाललो आहे, तर आम्ही चाललो आहे केंद्रात. केंद्रात कशाला चाललो आहे, तर आम्ही बालसंस्कारचे वर्ग असतात स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये, तिथे आम्ही म्हणजे मी त्यांना सोडून आली, त्याच्यानंतर घरी येऊन थोडंफार काम केलं आणि त्यानंतर पुन्हा त्यांना घेऊन आली. घरी आल्यानंतर ह्यांना भूक लागलेली, मग आता भूक लागल्यानंतर काय जेवायचं होतं, पण जेवायला मी म्हटलं थांबा जरा. मग तो म्हटला की मला मोसंबी हवी आहे म्हणून, मग मी मोसंबी त्याला कापून वगैरे दिली. तुम्ही बघू शकता त्याने किती धिंगाणा घातला आहे तो. त्यानंतर हा पुठ्ठा आणलेला मी, पुठ्ठ्यावर मी काय करणार आहे हा सुद्धा प्रश्न तुमच्या मनात असेल. तर पहिल्यांदा मी गणेशाचं नाव घेतलं, म्हणजे गणपतीचं. प्रत्येक गोष्टीला आपण गणपतीचं नाव घेऊन सुरुवात करतो, तर ही सुरुवात पण मी गणपतीचं नाव घेतलं, पाया पडून मी द सुरुवात केली. आता ते कशाला, तर मी हे चित्र काढायचं आहे मला, जे की स्वामी समर्थांचं चित्र आहे, तुम्ही बघालच. तर हे स्वामी समर्थांचं चित्र काढायचं आहे आणि कशासाठी काढायचं आहे, तर मला यावेळेस गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे. आणि हे माझ्या डोक्यात काहीतरी शिजतंय की स्वामींचं काहीतरी करायचं आहे मला. तर मी तो अगदी विचार करत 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 मी म्हटलं हे जे चित्र काढायचं आहे ते मला जमतंय की नाही हा मोठा प्रश्न होता. कारण हे जेव्हा आपण विकत वगैरे आणतो काहीही सामान आणि ते आपल्याला फक्त ठेवायचं असतं आणि लावायचं असतं, पण जेव्हा हे स्वतः आपण काहीतरी करत असतो अगदी चित्रकलेचं वगैरे, ते आपल्याला जमतंय की नाही माहीत नसतं. तर मी असं होतंय की नाही होतंय की नाही करत करत मी काढलं. फक्त मला तो हाताचा प्रॉब्लेम होता, ते मी म्हटलं आता ओवीच्या बाबांना दाखवावं आणि त्यानंतर ते काय म्हणतायत ते बघून मग ते व्यवस्थित करून घ्यावं. अशा प्रकारे तुम्हाला कसं वाटलं हे स्वामींचं चित्र हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर ओ ओवीचं असं झालं की तू काढतेस तर मला सुद्धा काढायचं आहे स्वामींचं पिक्चर, म्हणून तिने बुक घेतली आणि माझं जे चित्र काढलेलं तेच ती का बघून काढत होती. तिने सुद्धा खरंच सुंदर काढलेलं, तिच्या मानाने तिने खूप छान काढलेलं, कारण तीही अशी ड्रॉइंगचं वगैरे तिला आवड नाही आहे, पण त्या दिवशी तिने चांगलं काढलं. तर त्यानंतर फोन आला ओवीच्या बाबांचा की त्यांची बहीण येत होती, चुलत बहीण येत होत्या, म्हणजेच माझ्या चु नणंद येत होत्या राखी बांधण्यासाठी. तर मग मी पटकन फोडणीचा भात केला, पनीरची भाजी, चपाती, डाळ वगैरे हे सगळं जेवण प पटकन रेडी केलं, अगदी तासाभरात रेडी केलं. आणि त्यानंतर हे ओवीचे काका आहेत, ओवीचे काका आले, त्याच्यानंतर निकितासुद्धा आलेली, त्यानंतर ओवीचे बाबासुद्धा त्याच वेळेस आलेले आणि म्हणजे ऑफिसवरून आलेले आणि सगळ्यांनी मग राखी वगैरे बांधली. आम्ही Rakshabandhan हे एक दिवस अगोदरच सेलिब्रेट केलेलं आहे आणि उद्यासुद्धा काहीतरी स्पेशल म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी कोण कोण येणार आहे किंवा रक्षाबंधनचं आम्ही राखीचं सेलिब्रेशन कसं करणार आहोत हे सगळा व्हिडिओसुद्धा येईलच. पण हे अगदी आजच्या दिवशी अचानक मग ह्यांचं येणं झालं, म्हणजे ह्या माझ्या चुलत नणंद आहेत, त्यांचं अचानक येणं झालं.
त्याच्यामुळे हे सगळं आपला अचानकमध्ये व्लॉगसुद्धा झाला. आणि त्यानंतर मग आमच्याकडे असंच आहे की जेव्हा म्हणजे आत्या भाच्यांनासुद्धा राखी बांधतात, तर मग ओजसलासुद्धा राखी बांधली. आणि अंशचा खूपच धिंगाणा झाला, कारण अंशला खूपच कंटाळा आलेला, काय प्रॉब्लेम झालेला त्याचा माहिती नाही, पण तो खूपच रडायला लागला, मला राखी बांधायचीच नाही आहे, मला टोपी घालायचीच नाही आहे, हे सगळं त्याचं चालू झालं. आणि त्याने राखी बांधताना खूपच नाटक केलं. पण ओजसला खूप आवडतं रक्षाबंधन. तो शाळेमध्ये रक्षाबंधन साजरं करून आला तेव्हाच सगळ्यांना म्हणत होता की माझी राखी बघा, मला रक्षाबंधन वगैरे हे सगळं सगळ्यांना अगदी कौतुकाने सांगत होता. त्याच्यामुळे त्याला रक्षाबंधन खूप आवडतं आणि तो खूप कौतुकाने राखी वगैरे आत्याची त्याने बांधून घेतली. आणि त्यानंतर अंशचं अंशने तर नाहीच घेतली.
पाया पडा, पाया पडा, चला आत्याच्या पाया पडा.
अशा प्रकारे आमचा रक्षाबंधनचा आदला दिवस मस्त रक्षाबंधन म्हणजे रक्षाबंधनच्या आदल्याच दिवशी आमचं मस्तपैकी रक्षाबंधन झालेलं आहे.
आहा, पायांच्या पायाच्या पायाच्या पडायचं. हा, पायाच्या पाया पड.
तसंच राहू दे, टोपी राहू दे.
पडा, पाया पडा. टोपी पडेल ना.
थांब, राहू दे, वरतीच राह, राहू दे.
आव पडू दे ना पाया.
अंश तुम्ही बघू शकता अगदी ओवीच्या बाबा काठी घेऊनच उभे राहिलेले, तरी सुद्धा त्याला रडू येत होतं. तो हात लावत होता मला टिक्का सुद्धा लावू नका म्हणून. त्याचं अगदी मूडवर काम आहे. बहुतेक लहान मुलांचं कसं असतं, मूड असेल तर करायचं, मूड नसेल तर नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे, अगदी मग कोणीही काहीही करा. मग त्याचंसुद्धा तसंच झालेलं. त्यानंतर मग त्यांच्या आत्या जायला निघाल्या आणि आत्या वगैरे म्हणजे जे आपले असतात अगदी रक्ताची नाती असतात, ती कधी म्हणजे खूप ते काय म्हणू शकतो त्याला, ती कधी म्हणजे खूपच अगदी ॲट काय म्हणतात अटॅच असतात. आणि मग जाताना सुद्धा त्यांना खूप म्हणजे असं वाटत होतं, म्हणजे लहान मुलं आहेत तर आम आम्हाला सांगत होत्या त्या की लक्ष वगैरे ठेवा हे ते सगळं. आणि त्यानंतर मग त्यांना आम्ही बाय बाय करून <laughs> शेवटपर्यंत त्यांचं हेच होतं की मुलांवर लक्ष ठेवा, मुलांवर लक्ष ठेवा, कारण लहान मुलं आहेत. अशा प्रकारे आपला आजचा Minivlog संपलेला आहे. कसा वाटला Minivlog ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग bye bye. Shri Swami Samarth. Subscribe करायला विसरू नका.